काळामध्ये इथे एक प्रदर्शनी आम्ही लावणार आहे. आता हॉल तयार झाला आहे. या प्रदर्शनीमध्ये याची सर्व माहिती इथे जनतेसाठी उपलब्ध करून देणार. आता मी वेळ न घेता साहेबांना आपल्या इथे येऊन आम्हाला मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
जिल्हा काँग्रेस कमिटी उल्हासनगर कार्यालयाचे उद्घाटन झाले असे मी जाहीर करतो. माझे सहकारी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री राहुल सावळे, रोहित सावळे, वरती राहुल गांधी त्यामुळे मला त्याच्यात राहुल गांधी, रोहितचा राहुल आहे. रोहित सावळेच्या अत्यंत शांत, संयमी, सुसंस्कृत अशा नेतृत्वामध्ये उल्हासनगरची एकंदरीत काँग्रेस वाटचाल करत आहे. आणि रोहितच्या अनुषंगानं एक सोनेरी स्वप्न उल्हासनगर शहराला, महानगराला पडलेलं आहे. त्याच्या माध्यमातून हे सोनेरी स्वप्न का म्हणतो? सोनेरी स्वप्न हे सुखद असतं, गोड असतं आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या महत्वाकांक्षा, आपल्या अपेक्षा, आपल्या आशा या पूर्ण झालेल्या असतात. आणि स्वप्न कधी पडतं? कधी पडतं ताई? कधी कधी झोपेत, कधी पहाटे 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 जे स्वप्न पडतं त्याला सोनेरी स्वप्न पडतात. आणि त्या सोनेरी स्वप्नात आपलं घर झालं, आपल्याजवळ गाडी आली, आपला मुलगा नोकरीला लागला, आपल्या मुलीला चांगला ती संसार करते आहे, आपण एका टुमदार घरात राहतोय, आल्हाददायक हवा वाहते, झोक्यावर आपण झोका खेळतोय, बगीच्यामध्ये फिरतोय, सगळीकडे फुलं आहे, असं जे स्वप्न पडतं त्याला सोनेरी स्वप्न म्हणतात. आणि रोहितच्या निमित्ताने इथे ते स्वप्न का पडलं की उल्हासनगरमध्ये यायचं तर माझ्यासारख्या तिकडून आलेल्या माणसाला उल्हासनगर नको रे बाबा, आपण पोचू कधी, गावात आपल्याला ट्रॅफिक लागेल किती, आपण तिथेपर्यंत पोचू का नाही पोचू, निघताना काय होईल, रस्ते खराब, धूळ, गड्डे, उजवीकडे जायचं का डावीकडे जायचं ते काही समजत नाही, धुळीत शहर आहे का शहरात धूळ आहे, रस्त्यात गड्डा आहे का गड्ड्यात रस्ता आहे, असे सर्व जे गोंधळ उठतात ते उल्हासनगरमध्ये आहेत. गाव तसं चांगलं पण वेशीला चांगलं, अशी उल्हासनगरची हालत का हाल झालेले आहे हे सर्वश्रुत आहे. आता यातून हा मार्ग कोण काढेल? तर यातून मार्ग कोण काढेल? तर मला असं वाटतं की रोहित यातून निश्चित मार्ग काढेल आणि त्या निश्चितमध्ये तो त्याच्या हातात आपण महानगरपालिकेचे जर सूत्र दिले तर तो सर्वात पहिलं काय काम करेल की तो लोकांचं ऐकून घेईल. जाओ जाओ जाओ, मेरे को टाइम नहीं, टाइम नहीं, बाद में आओ, बाद में आओ, बाद में आओ, घर के बाहर निकलो, साहेब सोए, साहेब पूजा कर रहे, साहेब गाव को गए, साहेब बिझी आहे, असं काही तो म्हणणार नाही. नंबर 2, तो तुमच्या सुखादुखात धावून येईल. नंबर 3, तो अजिबात पैशाच्या भ्रष्टाचाराच्या भानगडीत पडणार नाही. नंबर 4, या शहरातल्या मूलभूत ज्या समस्या आहेत, आपण आजारी झालो तर कोणाकडे जातो? डॉक्टरकडे जातो. त्या डॉक्टरनी औषधीने इलाज नाही झाला तर कोणाकडे जातो? स्पेशालिस्टकडे जातो. जो तज्ज्ञ असला, त्याचा अभ्यास चांगला आहे, त्या डॉक्टरकडे जातो. इथल्या समस्यांचा सर्वात चांगला मूलभूत स्वरूपाचा अभ्यास असणारं जे उल्हासनगरचं नेतृत्व आहे ते दुसरं तिसरं कोणी नसून उल्हासनगर शहर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांना इथला चप्पा चप्पा माहिती आहे, इथल्या सगळ्या समस्या माहिती आहे. आणि त्या अर्थानं अशा समर्थ हातामध्ये आपण आपल्या शहराचं नेतृत्व केलं पाहिजे. आणि या सर्वांच्या अनुषंगानं जो वाईट भाग कसा आहे की आपले इथले 10 जे भ्रष्टाचार आहे त्याच्यात सगळ्यात नंबर 1चा भ्रष्टाचार काय? अरे आंधळा माणूस उभा असला, आपण त्याचा हात धरतो, रस्त्याच्या बाजूला त्याला पोचून देतो. तो स्त्री आहे का पुरुष आहे ते बघत नाही, ते गरीब आहे का श्रीमंत बघत नाही, तो स्वच्छ कपडे घातलेला आहे का मळलेले कपडे घातलेला बघत नाही. आपण अपंगाला, अंधाला मदत करण्याची भूमिका आपली असते, ही आपली संस्कृती आहे. मात्र शिवसेना भाजपची विकृती कोणती असेल तर ज्या अंधांना दिलेल्या काठ्या आहेत या हरामखोरांना यातही पैसे खावे वाटले, यासारखं उल्हासनगरचं दुर्दैव कोणतं असू शकत नाही. त्या अंधांच्या काठ्यांमध्ये भ्रष्टाचार करत असताना दुसरा या गावात जेवढे आंधळे नाहीत तेवढ्या काठ्या वाटलेल्या आहेत. आता हे शिवायचे आंधळे कोण हा माझा जाहीर प्रश्न आहे. याचा अर्थ भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदेगट ही उल्हासनगरच्या सगळ्या लोकांना आंधळ समजते का? आणि तुम्ही सगळे आंधळे आहात, कारण तुमच्या डोळ्यासमोर उल्हासनगरच्या लोकांसमोर भ्रष्टाचार चालू आहे, उल्हासनगरच्या लोकांसोबत खोट्याचं खरं चालू आहे आणि खऱ्याचं खोटं चालू आहे. आणि या शहराला लुटण्याची एक पद्धत या ठिकाणी चालू आहे. म्हणून सत्ताधाऱ्यांना वाटतं की सगळेच या गावातले आंधळे आहेत, त्यामुळे आंधळ्यांच्या संख्यापेक्षा जास्ती काठ्या त्या वाटल्या गेल्या. हा भ्रष्टाचार नसून हा उल्हासनगरच्या सगळ्या नागरिकांना दिलेलं चॅलेंज आहे आणि त्यांना दिलेली शिवी आहे. चॅलेंज हे आहे की अरे तुम्ही काय करता, तुम्ही पडतो, तुम्ही काय करणार, हे काय ते आम्ही आहे, हा अहंकारयुक्त चॅलेंज आहे. तर दुसरी, तुम्हाला सगळ्यांना उल्हासनगरच्या नागरिकांना आंधळ समज असताना शिवी देण्यात आलेली आहे. हा भ्रष्टाचार एक. आणि भ्रष्टाचार जो दहावा आहे तो कशाचा आहे? ते यांनी खरा तो एकती धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगीचे अर्थ अतिविकल तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. आणि आजारी लोकांची सेवा करणे म्हणजे ईश्वर सेवा.
गरिबाची सेवा म्हणजे ईश्वर सेवा, रुग्णाची सेवा म्हणजे ईश्वर सेवा. ज्याचा संबंध थेट हा आपल्या भक्तीशी आणि ईश्वराशी त्याच्या सेवेची तुलना होते, अशा रुग्णालयामध्येही शहाडच्या रुग्णालयात फार मोठा भ्रष्टाचार या नगरपालिकेने केलाय आणि याचा पर्दाफाश करण्याकरता आता सरसावलेला जो तरुण आहे, रोहितच्या माध्यमातून जो तरुण आहे, जिल्हा काँग्रेसच्या माध्यमातून जे नेतृत्व आलंय, या सगळ्यांना आपण सांभाळा आणि यांच्या पाठीशी उभे राहा ही विनंती करतो. आणि विनंती करत असताना आपल्याला पाहिजे तसं हे शहर टुमदार करण्याची क्षमता ही रोहितच्या अनुषंगानं असल्यामुळे मी त्याला सोनेरी स्वप्न म्हटलंय आणि ते सोनेरी स्वप्न भंगू देऊ नका ही हात जोडून आपल्याला विनंती करतो. आणि या विनंती सोबत स्वप्न कधी पडतंय? गोड स्वप्न, सोनेरी स्वप्न सकाळी सकाळी जेव्हा उजेडायला लागतं, तेव्हा तांबडा प्रकाश दिसायला लागतो. आता तो तांबडा प्रकाश दिसायला लागलेला आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होत असताना आता रोहितचं जर नेतृत्व समोर येत असेल तर ते नक्की साकार होणार आहे. नाही तर झोपल्या झोपल्या रात्री 12 वाजता जर स्वप्न पडलं, आपण उठलो, हा जाऊ दे तिकडे झोप म्हणतो, आणि सकाळचं जे आहे ते खरं होणारं स्वप्नही असतं आणि ते आपण झोपत पुन्हा आपण लगेच उठतो आणि अंथरुणाच्या पांघरुणाच्या घड्या करतो. आता या निवडणुकीत गाफील राहू नका, नाही तर निवडणुका येतील तेव्हा लबाड लोक येणार आहे आणि ते एक खेळ खेळणार आहे. त्या खेळाचं नाव आहे पैसा फेक तमाशा देख. आणि हे करत असताना आपल्या सगळ्यांना पार्टी, साड्या, किटी पार्टी, फन गार्डन, मॉलला घेऊन जातील, पिक्चरला घेऊन जातील, हळदी कुंकू होतील, कोजागिरी होतील, बोकडे येतील, चिकन येईल, फिश येईल, त्याच्यासोबत सरबत येतील आणि मग आपलं डोकं गहाण आपण टाकून देऊ. म्हणून उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. या भूमिकेतून आपल्या सगळ्यांना पुढे गेलो पाहिजे. आणि हे सकाळचं स्वप्न खरं व्हायचं असेल तर कोणाच्याही जंबल्यामध्ये यायचं नाही. अरे खा कोणाचंही मटण, मात्र दाबा. आता जास्त काही बोलायची गरज. आणि कोणी दिले तर दिवाळी आली आहे, दिवाळीत आपण कोणाची पूजा करतो?
आता लक्ष्मी चालून आली तर तिला स्वागत करायचं, मात्र लक्ष्मीला येऊ द्यायचं आणि आपण आपलं काम इमानदारीनं, काँग्रेसचं काम इमानदारीनं करत राहायचं. मी तुमच्या एक सोयीचं बोललो, तुम्ही माझ्या एक सोयीचं बोललो, त्यामुळे मी तुमचं अभिनंदन करतोय. तो जैसा देश वैसा भेस. आणि असं जर केलं नाही तुम्हाला सगळ्यांना त्रास होऊ शकतो. आणि या निमित्तानं या उल्हासनगरचं एक स्वप्न आपण साकार करा. तर ते शेवटी एवढंच सांगतो की हा काळ अत्यंत वाईट काळ आहे. आपल्या आजाचा जो काळ होता तो एक वाईट काळ होता. घरात पैसे नाही, संध्याकाळी खायची ज्वारी दुसराही नाही, घरावर तर गवती छप्पर आहे, पाऊस पडला तर ते टपटप टपटू राहिलं आणि त्याच्यातून काडी काडी संसार करून आपल्या आजीनं आपल्या आजानं एक पिढी पुढे नेली. आपल्या मायबापानं ठिगळ लावलेले कपडे घातले असतील, शिवलेली बूट चपला घातले असतील, आपल्याला शिकवलं, आपण इथपर्यंत आलो. आणि आता ओढ लागली शहराची प्रगतीची. मात्र ती ओढ लागत असताना हा जो सिलसिला होता, चक्र होता, हे थांबलेला आहे. तर आताचे जे सत्तामध्ये मस्त सत्ताधारी बसलेले आहेत हे श्रीमंत माणसाला अधिक श्रीमंत करत आहे आणि गरीब माणसाला अधिक गरीब करत आहे. आणि या सगळ्या खेळामध्ये चक्कीमध्ये अडकलेला माणूस हा दुसरा तिसरा कोणी नसून मध्यमवर्गीय जो आहे हा मध्यमवर्गीयांच्या चपेटमध्ये आलेला आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव 3500 रुपये, 4000 रुपये, आणि तेल काय भाव झालं, किती झालं आता? चकल्या तळायचे, शेव तळायचे 180 रुपये. अरे तेल जर 180 करता तर सोयाबीन 12,000 रुपये क्विंटल करा, मात्र सोयाबीन 4000 आणि तेल 180, म्हणजे तुम्हालाही परवडत नाही आणि त्यालाही परवडत नाही. मग हा डल्ला मारणारा मध्यस्थी कोण?
एमबीएस नाही येते.
हा दुसरा तिसरा कोणी नसून ते शेठ सावकार जे आहेत अडाणी आणि अंबानी या देशामध्ये लाल होत चाललेले आहे, ते श्रीमंत होत चाललेले आणि आपल्या सगळ्यांना गरीब करतात आहे. कुठे ना कुठे गावामध्ये दुष्काळ पडला, रोजगाराला काही नाही म्हणून संसार पाठीवर घेतला, उल्हासनगरला आले, कुठे कंपनीत काम केलं, कुठे उद्योगधंदा केला.
माझ्या इथे ऑडिओ येतोय. हेडफोन्स पण आहेत.
आता असा काळ चालला तर उल्हासनगरवरून पुन्हा चंबू गबाळा गुंडाळून पुन्हा कुठेतरी वापस जाण्याची वेळ ही येता कामा नये. आपला तिथला जो भाऊ आहे तो आधीच परेशान आहे, आला त्यालाही जगता येत नाही, आपल्यालाही जगता येत नाही.
हॅलो, माझ्या हेडफोन्सला प्रॉब्लेम.
आणि जोपर्यंत भाजप जाणार नाही, माझं राजकीय स्टेटमेंट नाही, जोपर्यंत भारतीय जनता सत्तेतून जाणार नाही तोपर्यंत मध्यमवर्गीयाचे, सामान्यांची, शेतकऱ्याची, शेतमजुराची आणि हॉकर्सचे, छोट्या उद्योजकांचे चांगले दिवस हे येऊ शकणार नाही. त्यामुळे त्यांना खाली खेचा. हे मदमस्त झालेले आहेत, खूप पैसे कमवलेले आहेत, तर तुम्हाला आपल्याला काहीच समजत नाही. ते म्हणतात आमच्याजवळ पैसा आहे, आमच्याजवळ इलेक्शन यंत्रणा आहे, आमच्याजवळ पोलीस आहे, सगळं काही आमच्याजवळ आहे. आणि ते एक खेळ खेळतात आहे आणि तो पैशाच्या खेळमध्ये आपल्याला आपला सगळ्यांचा स्वाभिमान टिकून ठेवायचा आहे.
आता रोलिंग आहे.
आज आपल्या स्वाभिमानासाठी लढणारा माणूस हा राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये गाव पातळीवर रोहित या ठिकाणी आपल्यासाठी काम करताय.
आता मी सक्सेस
हा आपल्या स्वाभिमानाचा लढा आहे, हा आपल्या स्वातंत्र्याचा लढा आहे.
तर बोलते आता
आणि या लढ्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आपल्याला दाखवून द्यायचं आहे की बापपणानं भैया सबसे बडा रुपया हा नालायकपणा चालणार नाही.
मी हेडफोन ऐकतो आणि तुम्हाला
आमचा बापच मोठा होता. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचे आहोत, आम्ही गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, महात्मा गांधींचे आहोत, आम्ही ज्ञानेश्वरांनी रचला पाया तुकारामाची कळस ही आमची परंपरा आहे. महावीर आमचे, गौतम बुद्ध आमचे, बसवेश्वर आमचे आहेत, कबीर आमचे आहेत, गुरुनानक आमचे आहेत. आणि या बहुजनाचा लढा हा स्वाभिमानाचा लढा होता, तो पुढे घेऊन जायचा आहे.
आता चेक करा.
हे आपल्याला बगलेत मारून कवटाळून केसाने गळा कापलेल्या लोकांपासून आपल्याला सगळ्यांना सतर्क राहायचे. ते आपल्याला काहीच समजत नाही. ते खेळ खेळतात आहे आणि त्या खेळामध्ये ते निर्लज्ज सारखे हसत आहेत. परवा काय म्हणाला, काल काय म्हणाला एक मंत्री की शेतकरी कर्ज माफी मागतो तर शेतकऱ्यांना कर्ज माफी मागायचा नाद लागला.
गेली मी फक्त कॅमेरा बंद केला आणि चालू केला परत.
अरे नाच गाणे ऐकण्याचा नाद, दारू प्यायचा नाद, वरली मटका खेळण्याचा नाद, हा नाद ऐकला होता गड्या.
पण माझ्याकडे ऑडिओ येतोय, पहिला पण येतो.
आता तू शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला, आमची तुलना तू तमाशगिराच्या सोबत करतोय. हा आता असलेला कळस आहे.
ठीक आहे. इथे कोण दुसरा कोणाची युनिट नाहीये.
दुसरा तो एक मंत्री आहे, गृहमंत्री, याच्या आईच्या नावावर डान्स बार आहे. तो गृहमंत्री त्या बारमध्ये, त्या ऑर्केस्ट्रा बारमध्ये 12 मुली नाचतात, पोलीस रेड मारते आणि पिणारे दारू पिणारे आपले आणि पैसे कमवणारे मंत्री. मंत्री जर डान्स बार करत असेल तर या महाराष्ट्राचं काय होणार? पुण्यातला स्वारगेटला एका मुलीवर बलात्कार झाला, ती रात्री त्या ठिकाणी थांबली होती स्वारगेट स्टेशनवर. गृहमंत्री जातात आणि म्हणतात ती मुलगी किंचाळली असती, ओरडली असती तर बलात्कार झाला नाही. अरे लाज वाटली पाहिजे अशा सरकारला, या बेशरम सरकारला लाज नाही, त्यांच्याजवळ शरम नाही, त्यांना उन्मत्त आहे.
मधला रेकॉर्ड.
रावणाला अहंकार होता, त्या रावणाच्या अहंकारापेक्षा कितीतरी देवेंद्र फडणवीसांच्या अंगी हा अहंकार हा खूप मोठा झालेला आहे. आणि या मोठ्यामध्ये ते आता निर्लज्जपणे म्हणत आहे, अरे आम्हाला सांगू नका, आम्ही एक खेळ खेळतोय आणि त्या खेळामध्ये पैसा फेक तमाशा देख, नाच मेरी बुलबुल की पैसा मिलेगा. आपल्याला बुलबुल या देशातल्या नागरिकाला पैसा फेकून बुलबुल म्हणण्याचा आणि निर्लज्जपणे आपल्याला आपल्यासोबत विकृत भावना ठेवण्याचं काम या देशाच्या नागरिकांच्या प्रती हे सरकार करत आहे. आणि या सरकारचा धिक्कार तुम्हाला आपल्याला करायचा आहे. आणि याचं व्यासपीठ कोणतं असेल तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
या पक्षाच्या माध्यमातून आमच्या काही चुका असतील त्या पदरात घ्या, त्या पोटात घ्या. संवादाचा अभाव असेल त्या संदर्भामध्ये आम्ही येणाऱ्या काळात दुरुस्ती करू. आमची तुमच्याशी नाळ जी आहे ती कुठेतरी कमी असेल, तुटली असेल, त्याबद्दल तुम्ही सोडून द्या, आम्ही सोडून जातो. मात्र जी प्रगती झाली आहे ही काँग्रेसच्या काळामध्ये झालेली प्रगती मान्य करून हा देश तुमचा, माझा, आपल्या सर्वांचा आहे, ही भावना काँग्रेसच्या अंगी आहे. आणि त्यातून एकदा एक कार्यकाळ हा राहुल गांधींच्या नेतृत्वात या देशाला आपल्याला आणायचा आहे. आणि तो देशात जर आणायचा असेल तर महानगरपालिकेमध्ये बीप नावाचं जे बटन आहे, आवाज जो आहे तो आवाज बीप नावाचा आवाज हा पंजाच्या माध्यमातून आला पाहिजे, ही अपेक्षा या निमित्तानं आपल्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो. आम्ही गोरगरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, महिलांसाठी आम्ही कार्यरत असताना आमचा काँग्रेस पक्षाचा ढाचा आहे आणि या ढाच्याच्या सोबत प्रामाणिकपणे पुढे जाण्याचा संकल्प हा या कार्यालयाच्या निमित्तानं हा पूर्ण होत असल्याबद्दल मी या ठिकाणी आनंद व्यक्त करतो. आणि या कार्यालयातून अडला नडला येईल त्याचे अश्रू पुसण्याचं काम काँग्रेस, मदतीचा हात काँग्रेस पक्ष, आणि यासोबतच जो देशाला ज्या विचाराने तारलाय आणि भविष्यात ज्या विचाराची कास आपल्याला धरून जायचं आहे तो संविधानाचा विचार या ठिकाणी वृद्धिंगत होईल हा विश्वास या निमित्तानं बाळगतो. या कार्यालयाला हे मूर्त स्वरूप दिल्याबद्दल मी जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभाळा एवढ्या अपेक्षा त्यांच्याकडून या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना आपल्याला दिवाळी झाल्या झाल्या होळी लांब आहे, पण होळीच्या बोंबा जरा अलीकडेच ठोकायच्या आहे, दिवाळीला फटाके लावायचे आहे आणि निवडणुका लागल्या की बोंबा मारून या भारतीय जनता पक्षाच्या आणि या शिंदे सेनेच्या लोकांना इथून पिटाळून लावायचं आहे. ही जबाबदारी आपल्या सर्वांवर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने टाकतो, थांबतो. धन्यवाद. राष्ट्रगीत घेऊ आपण. चला. भारत माता की जय. झूलेलाल. एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, ब्लॉक अध्यक्ष प्रतीक ओझा, सुनील उल्हासनगरच्या ऐतिहासिक सुनील उमेरा. व्यापारी सेलचे अध्यक्ष आहेत करण ते स्वागत करत आहेत. या फटाफट. युथ काँग्रेसचे अध्यक्ष भैयाजी आझादभाई.
ओके, या साईडला देवराज.
उल्हासनगरचे आपले वरिष्ठ प्रसाद इंगळेजी देखील स्वागत करतात.
पीछे का है? नहीं, बात कर.